हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी ज्योत्स्ना तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि आज आहे गजानन महाराजांचा प्रगट दिन. तर रविवार आहे आणि आज छान अशी मसाल्याची भाजी केली होती. बरेच दिवस झाले केलेली नव्हती आणि रविवार पण होता, तर म्हटलं चला आज छान अशी मसाल्याची भाजी करूया. तर शेव म्हणजे घरी तयार करून बेसन पिठाची से शेव जी होती ती टाकलेली होती आणि भात केलेला होता. तर रोनितला जायचं होतं खाली खेळायला आणि चपात्या करायच्या राहिल्या होत्या, पण रोनितला तेवढा हे नव्हतं की चपाती होईल आणि मी जेवेल आणि मग खेळायला जाईल. आणि त्याचे मित्र सारखे दोन तीन वेळा बोलवायला आले होते, म्हणून मग इथं पटकन जो भात झाला होता तोच भात आणि भाजी असं मिक्स करून दिलं. थोडंसं वरून तेलही घातलं, कारण त्याला तिखट खात नाही तो, फार कमी खातो, म्हणून मग तेलही वरतून घालून दिलं. तर जोपर्यंत चपात्या होईल तोपर्यंत रोनीचं जे जेवण आहे ते होऊन जाईल, भात वगैरे खाऊन घेईल. मग खाली खेळायला गेला की मग लवकर वरती काही येत नाही. खाली रविवार आहे, सुट्टी आहे आणि सकाळी सकाळीच दहा वाजेपासून मित्रांचं जे बोलवणं सुरू होतं, तर तरी अकरा साडे अकरा झाले होते आणि तोपर्यंत थांबला होता तो. नंतर मग तो म्हटला की मला जायचंच आहे. म्हटलं पटकन जेवण कर, जेवण झालं की मग जाऊ शकतोस खेळायला. तर त्याला भात वगैरे देऊन दिला खायला आणि त्यानंतर मग आमच्यासाठी इथं चपात्या करणार होते, कारण जेवण वगैरे झालं की लगेच खाली क्लब हाऊसला पण जायचं आहे, कारण गरा गजानन महाराजांचा प्रगट दिन जो आहे तो सेलिब्रेट करणार आहे सोसायटीमध्ये. सगळे मिळून असं नाही, एक काकू आहेत आमच्या इथे, त्या करतात, तर त्यांनी त्यांच्या वतीनं कार्यक्रम ठेवलेला होता गजानन महाराजांचा, त्यासाठी आम्हाला खाली जायचं होतं. जेवण वगैरे करून झालं होतं आणि इथे ना अहो पेपर वगैरे चिटकवत होते वरच्या साईडला जो गॅप आहे ना तिथे. होतं असं की कबूतर जे असतात ना ते त्या मधल्या गॅपमध्ये बसतात तिथे, आणि त्या गॅपमध्ये बसले की मग तिथून ते घाण वगैरे सगळे कबुतरांची पिसं वगैरे आणि ते शी सू करतात, ते सगळं घाण जे आहे ते बाल्कनीत येतं. म्हणजे ही जे खाली ग्रिल लावलंय ना त्याला पूर्ण नेट वगैरे लावलंय आम्ही, आणि वरच्या साईडला पण त्या गॅपला लावलेलं आहे जाळी वगैरे, पण तरी तिथं गॅप आहेत, त्या बाजूनं त्यांना बसायला जागा आहे तिथे, तर ते तिथून बसतात आणि सगळी घाण जी आहे ना ती खाली पडते. मग बाल्कनी फार अशी खराब वगैरे दिसते, म्हणून मग तिथं पेपर जो आहे तो चिटकवून घेतला होता, जेणेकरून ती घाण खाली पडायला नको. त्यानंतर तयारी वगैरे केली आणि खाली आली होती. तर बऱ्यापैकी रांगोळी ना काढून झाली होती. मैत्रिणीनं बाहेरची जी आहे ना ती रांगोळी काढली होती.
बाहेरच्या साईडची, आणि आम्हाला जी आहे ती आतल्या साईडची रांगोळी काढायची होती. फ्लावर आणलेले होते, छान असे फ्रेश ताजे फ्लावर होते. तर त्या फ्लावरपासून आतल्या साईडला रांगोळी काढायची होती आणि बाहेरच्या साईडला ना या रांगोळीनं काढलं होतं. कारण असं होतं असं की मुलं जे असतात ना, लहान मुलं, संध्याकाळी कार्यक्रम सुरू झाला की ते हमखास पुसतात पुसतात, म्हणून मग बाहेर साध्या रांगोळीने काढलं, नाही तर फुलांच्या रांगोळीनं काढायचं असं पण विचारात होतं. तर इथे आतल्या साईडला ना एका कॉर्नरला आम्ही फ्लावरने असं डेकोरेट करत होतो. छान अशी र रंगीबेरंगी फुलं होती, फ्लावर होती आणि असं एक कॉर्नर जो होता ना तो पूर्ण डेकोरेट केला होता. छान असं पितळाचं भांडं ठेवलं होतं, त्यामध्येही फ्लावर वगैरे टाकले होते. तर ते छान असं डेकोरेट केलं होतं. आणि म्हणजे ग्रुप तयार केले होते. एक बाहेरची जी रांगोळी आहे ना, तर एक ग्रुप त्या रांगोळी ती रांगोळी काढत होतं. एक ग्रुप जे आहे ते गजानन महाराजांचा फोटो जिथं ठेवला ना तिथं डेकोरेट करत होते. तर फ्लावरचं जे होतं ना त्या ग्रुपमध्ये मी होती आणि ते मिळून आम्ही बनवलं होतं छान असं. आणि इथलं जे आहे ते तयारी अजून सुरू होती. तर घरी आली होती. घरी आल्यानंतर फ्रेश वगैरे झाली, तयारी वगैरे केली, छान अशी साडी घातली, कारण सगळ्यांनी आम्ही मिळून ठरवलं होतं की प्रगट दिन आहे तर मस्त छान अशी साडी घालूया आणि मग येऊया खाली सेलिब्रेशन करायला. कारण रात्रीचं जेवण जे होतं ना ते आम्हाला खालीच होतं. गजानन महाराजांचा प्रकट दिनानिमित्त त्या काकूंनी जेवणाचा कार्यक्रम पण ठेवलेला होता खाली. तर आधी ठरवलं होतं की पारायण एक जो अध्याय असतो शेवटचा अध्याय तो वाचायचा तिथे, आणि तो अध्याय वाचायचा, एकविसावा अध्याय जो असतो शेवटचा तर तो वाचायचा. आणि तो वाचून झाला की मग त्यानंतर नैवेद्य देणार, आरती करणार आणि आरती झाली की मग जेवणाचा प्रोग्राम जो आहे तो पुढे सुरू होणार. तर छ सगळं तयारी झाली होती, चेअर वगैरे सगळं मांडून झालं होतं. इथं रांगोळींवर छान असे दिवे पण ठेवलेले होते, तर ते दिवेही पेटवले गेले होते. आणि बायकांची येण्याची तयारी सुरू होती, कारण खालची तयारी करून घरी गेले, घरातलं आवरून मग तयारी करून खाली येणं खूप वेळ जातो. आणि साडी नेसायची म्हटली, साडी घालायची म्हटली तर बायकांना हमखास वेळ लागतोच लागतो. तर इथे जवळजवळ ना सात साडेसात झाले होते यायला. टायमिंग जो होता तो सहा साडेसहापर्यंतचा दिलेला होता, पण येता येता सगळ्यांना सात वाजले होते. आणि इथे छान असं डेकोरेशन जे होतं ते झालेलं होतं. छान असं डेकोरेशन केलेलं होतं, बघू शकता. बऱ्यापैकी जे होतं ना ते डबल टेपने चिटकवलं होतं, त्यामुळे मागच्या साईडला जी फ्लावर लावली होती ना फोटोच्या, तर ती बऱ्यापैकी निघून गेली होती असं. पण असं खाली खालच्या साईडला बाजूला असं छान असं वाटत होतं.
जाईन तेथे मी जिथे जाईन तेथे प्रीतीने पहा जयाची सर्वांगी सुंदर कंठी चढते मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान प्रचोदयात. बोल गजानन महाराज की जय. सगळ्यांना थोडी भूक लागली असती.
गडो उडडीचा हाताने पडो तार जो अने त्रिगडो.
कार्यक्रम अध्याय वगैरे वाचून झाला होता. छान अशी आरती झाली, पूजा करून झाली होती आणि बाहेर जेवणाचा कार्यक्रम जो आहे तो सुरू झालेला होता. तर लहान मुलांसाठी वेगळा मेनू होता आणि मोठ्यांसाठी जो आहे तो वेगळा मेनू होता. गजानन महाराजांच्या इथे ना महत्त्व जे असतं ते पिठलं आणि भाकरीचं असतं. शेगावला पण गेले तर तिथं पण ना प्रसाद जो असतो ना तो पिठलं भाकरीचाच असतो, यालाच महत्त्व असतं. तर यांनी हेच ठेवलं होतं, पिठलं भाकर, ठेचा भात आणि बालुशाही, सॅलेड वगैरे मग असं ठेवलेलं होतं. आणि लहान मुलांसाठी पण वेगळा मेनू होता. तर त्यांच्यासाठी ना बटाट्याची सुकी भाजी आणि पुरी भात असं ठेवलेलं होतं. म्हणजे ज्या ज्याला पिठलं वगैरे खायचं तो खाऊ शकतो, पण लहान मुलं मोस्टली खात नाही, तर मग पुरी भाजी असं पण ठेवलेलं होतं मुलांसाठी, लहान मुलांसाठी सेपरेट असं. तर छान असं जेवण वगैरे केलं, कार्यक्रम खूप छान झाला.
आत्ताच घरी आली आहे, चेंज वगैरे केली साडी वगैरे आणि आता घरी आली, बराच वेळ झाला आहे. कारण काहीतरी कार्यक्रम असला की खाली ना खूप वेळ जातो, मैत्रिणींबरोबर गप्पा मारण्यात म्हणा किंवा कार्यक्रमही होते छान छान असं सगळेजण लहान मुलांना जे येत होतं श्लोक वगैरे ते म्हणत होते, पसायदान म्हटलं तर छान वाटलं. आजचा कार्यक्रम जो होता ना खूप छान झाला, मस्त झाला. तर आजचा व्लॉग जो आहे तो इथे संपवते, कारण वाजले आहेत रात्रीचे दहा आणि उद्या रोहिणीची आहे शाळा. तर शाळा असली की मग असं होतं की लवकर झोपा. तर आता रोहिणीतला झोपवते, वेळ झाला आहे दहा वाजले, तर मग आता उद्या शाळा आहे सकाळी सहा वाजता, म्हणून आता त्या पटकन झोपवते, फ्रे चेंज वगैरे करून झालं आहे. तर आजचा व्लॉग इथेच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्की माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.